ओ हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. तर गाईज, उठलो, आंघोळ विंघोळ झाली आणि मस्त कपडे घालून चाललो जरा आता बाहेर. कुठं आले तुम्हाला माहिती आहे, गेल्यावरच माहीत पडेल तुम्हाला. तर आज आहे रामनवमी. तर बघू, बऱ्याच ठिकाणी चालले आज, कुठं कुठं तुम्हाला दिसेल. निघता आता घरांशी. आणि आता मगाशी आलो मम्मीला घेऊन बैठकीशी. बघू शकता, टीव्ही बघताना मम्मी मम्मी आली ना आवऱ्यासारखे ही बसले आवऱ्यासारखे 4 दिवस जेवली ना.
द्राक्ष खाता. आवराटी भूक लागली.
मम्मीला तर कामच ना, टीव्ही बघताना. तर निघता आता, हो तर निघता आता भाई. सो गाईज, आता हा आमच्यावर म्हणजे बराच टाइम झाला सकाळपासून आमच्या बरोबर आहो. काय बोलतो भाई, बरं आहे? बहिणी म्हणा ब्लॉग ना काढून दिला, ब्लॉग काढ मध्ये राहत खाली. तर आता पत्रिका वाटायला आहो. आमचे अकॅडमीचे पोरं आहेत ना, त्यांना पत्रिका वाटायला आलतो. म्हणजे ते आमच्या कॉलेजचे पोरं आहेत, त्यांना पत्रिका वाटायला आलतो. पनवेल जायला ती झाली आणि चालले आम्ही तर रांजण पाड्याला. बस, दुसरा काहीच नाही भाई. आणि कटलोले म्हणा आणि हावरा ऊन लागतं, बाबा बाबा बाबा, हावरा ऊन लागतं ना. काही ना, चाललो तर रांजण पाड्याला विधी यांच्या इथं. चला जाऊया. काय लय ऊन लागतं लय. आणि या बहिणी पण टोटल कटलोले भाई, पत्रिकात ना खपत. तर चला जाऊया.
ए गाण कोण मारिली?
तू काढशील तू.
मी का करू?
नाही, आमचं स्वागत केलं दोघांचं फुलान बाई.
गाण काढून ना त्यांनी.
अरे कर रामबाला.
हार घालू की तुझ्या हार? आवर लवकर आला.
काय बोलतो भाई, याचे काम होत थोडीशी थोडीशी याचे काम होत त्याला सर काम कोणची होती?
आता टाकला एकमेकांना.
तुझी होती.
12 महिने कामा नाही तर अशीच आहे.
अरे बरं आहे ना,
फोटो कुठे मी
काम होते काम. काही आलो आता यांच्या घरी. अरे विधी कुठे गेली? घरात ना का? आता एक निबंध बोल एक चांगला.
कला लगे निबंध.
माझा गाव निबंध बोल.
मला नाही.
का आता जे बोलला ब्लॉग मध्ये तर निबंध बोल एक.
बंद करायचं.
निबंध बोल, माझा गाव.
आमचं गाव रांजणबरा.
निबंध बोल मग.
कला निबंध निबंध.
हे लगीन करायचं आहे अंदूनच, इथं अंदूनच लगीन करायचं आहे.
हो. मग पप्पाला विचार होती मागाशी.
हो ये.
पप्पाला विचारलं की तुमची पोरकी आहे, तर पप्पा बोलतो आमचीच.
लगे आले घरी.
हा, तर ते पप्पाला विचारलं की लगीन करायचे तर पप्पा बोलते ना, बोलते यंदा ना पुढच्या ना बोलते सिद्धी बनवल्याच होता कोणतरी.
हो बा, तुझं गाव करायचं आहे.
झाला भाषण संपला. काहीच नाही.
बघ ना, आवराच बस.
माझं मग खायला नाही आणलं तुम्ही, एवढं भाषण आहे माझं.
खायला जरा विसरलो.
खोटं कमी बोलायचं.
अरे मग मला मला
आणायचा नव्हता, पैसे कपला असतील, पैसे
माणसाने खोटं कमी बोलायचं.
मनामधून झालं सर.
कपला असतील ना तुझं.
जे खायला का
नको तो, नको तो, तसा नको खायला.
खा रे, हेल्दी खायचा, हेल्दी हेल्दी
अरे चांगला सांगितलेला नको.
हेल्दी
खायचा.
अरे राहून दे, राहून दे.
तू काय हेल्दी हेल्दी का?
लय हेल्दी हो ना. अजून किती खायचा?
हेल्दी का?
माझ्यासारखे ना हेल्दी खाल्ल्या माहिती
अरे तू पापड झालेस, खूप मारले की उरशील.
का
हेल्दी खायला विचार होतं.
कसं असतं माहिती अर्चना, माणसाला टेन्शन असलं ना माणूस बारबार वालतं.
ते असे आणि असे असतात.
ना, काय पण बोलतोय ह्यो, काय पण सांगतो, टेन्शन
जरा टेन्शन नसतं ना ते असे असतात.
बघ ना, हिला टेन्शन आहे,
ते ज्यांना टेन्शन नसतं ते असे असतात.
मग हिला टेन्शन आहे,
कसलाच ना.
मग जसं टेन्शन असतं माणसाला, मग माणूस अशाशी असा आला ना त्याला टेन्शन असतं.
बारीक असला म्हणून की टेन्शन असतं की असं थोडी ना हो.
बरोबर ना? कारण आम्हाला
बघ काय टेन्शन आहे मला कसला ना.
हो बोला, हो बोला.
बोलतोय मी जाडी होतो पहिले, आता बोलतो बारीक झाले म्हणून तुला टेन्शन आहे. बघ ना, पण मला कसलं टेन्शन आहे का?
कसं असतं माहिती आहे का, माणसाला टेन्शन असलं बरोबर बारीक होतं आपसुक.
टेन्शन आहे की मला? अरे बाबा, ही तुझी यांच्यासारखी बाबा
बरोबर आहे. मला माहित आहे, मला माहित आहे भाई टेन्शन येईल.
ना. अरे बोल ना, यू इथून घालवलं तर बघ ना.
अरे तुम्हाला ना माहिती
हो आहे, रास टेन्शन आहे, रास रास टेन्शन आहे,
लय लय माहिती आहे, जा जा जाऊ दे.
काम मुहूर्त ना अजून निघला
खपणार ना टेन्शन, आवरा टेन्शन आहे.
म्हणून अरे पातळ झाले.
हो मग बोलो ना, टेन्शन
पाहुणे कोण ना खातं कोण पाहुणेस
मग
तशीच स्वतःची काढून ठेवले हो त्याने पण.
ते खाणार लढशील
तोच दिलास गे.
ते तू पण खा रे.
मी कंटाळलो तुझा. टाइम सांगतो 20 मिनिटाचा.
जाऊ आता अरुणाला गेले पाठवत आम्ही. आता मंदिराला पाया पडायला करा आंबाला भाव का द्या. आईच्या गावात गोली मारले कोणतरी नालायक होय तर बोटा मारले. तर काही निघलो आता इथून रांजणपाड्याशी चाललो चाललो रोडपालीला. चला जाऊया, दुसरा काही विषय नाही आहे. चला ना विजय. हो आता यांचे काय गेल्या अय मले बरेच बरी आहेस का? पहिला येत ना ना इजा इजा पुढच्या नाही इजा इजा मग इजा
पुढच्या ना त्याच्या पुढच्या पण जाल.
जाईल. फिक्स करून ठेवले बघा, फिक्स करून ठेवले. मग तिचा मागा इजा लगीन. मग तुमचं दोघींचा बरोबर करा.
आमचा पुढची वर्षी.
पुढच्या वर्षी आमंत्रण येतं का बघू ना, येईल का बघू ना. आता मग बोल, मी प्रूफ ठेवले आता ना आल्यावर हीच व्हिडिओ दाखवीन तुला.
नाही गरज.
गाईज आता रोड पाहिला त्यांच्या घरी इथून जाता बघता बाहेर काय विषय आहे, लगेच आता रेशमा यांच्या इथं. काहीच आता आलो रोडपालशी. कुठं आलो माहिती आहे का? यूट्यूब भाई नवीन शॉप पाहायची. कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप अभिनंदन. अजून 5-6 दुकानं खोल. यूट्यूब केक आपले नावच का सगळा अक्काच. बाईचा दुकान खोलले नवीन देवीच्या वाड्यामध्ये. तर अभिषा कलेक्शन येत आहे एक्झॅक्ट समोर. लोकेशन आलो दुकानाचे.
मराठी शाळेत देवीचा वाडा मुंबई.
भाई नक्की विजिट मारा आपल्या बाईच्या दुकानात. तुम्हाला दुकान तर माहिती आहे आपलं व्हायचं, केक तर माहिती आहे सगळ्यांना. काय बोलता, इथला मालक तू का आता?
नाही नाही, मालक ओजी हे बघा, हे मालक यांचे पैसा, ओजी पैसा यांचा आहे.
हो जी मम्मी मालक. तर काही दाखव तुम्हाला आपला एकदम रोड आहे. अरे भाई काय बोलता, काय बोलता, बरं आहे. आपलं एक्झॅक्ट रोड हाऊस आहे आणि हा अभिषा कलेक्शन आणि ते एकदम समोर.
तर भाई नक्की विजिट मारा आपल्या दादाच्या दुकानात. ॲड्रेस तुम्हाला माहिती झाला आता. केक तर आपला भाई बघू शकता आता स्ट्रॉबेरी आणि चोको व्हॅनिला हा दोन केक नवीन आल्यात, अजून केक येतील आता. आणि कोमालक कोमालक. तर काहीच नक्की विजिट मारा आमच्या दादा शॉपला. बाकी दादा पल्लाला
नीट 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 नीट.
काय करतो?
काही ना बहिणी चप्पल आणले.
नाही, नीट नाही घातलीस. तो पट्ट्यावरती कर.
बाबा, ही चप्पल आहे का काय?
अरे तो यो बघा आईच्या गावात माणसाला जागात तनवार येईल. पोटा वेळा दिले कच करके अशी देते ती. हे अशी देते भाकरी
हा, अशी दे, अशी दे.
तो पाव्या पाय असा राहिला असा.
उलटी घातली आणि ते उभी कशी चालतं बघू दे, चप्पल आणले घरी चालतं कशी म्हणा बघू दे.
चेन खोल. पाय तसं करून काय आहे? चप्पल घुसवलं, पाय कुठं घुसवत? पट्टा खेच.
मॅडमचे डिक्से
यो वरचा पट्टा नीट कर, तुला लागल. यो यो वरचा वरचा. हा हा, वरती कर. यो योच वरती कर, तिथं काहीच नाही.
अजून किती वरती करू?
हा, आता काय झालं बघ, आता घुसल, आता लागल चेन.
चालून दाखव आता मला. आईच्या गावात धावून दाखव. तर तू बारीकच राहशील.
बाय.
अरे मम्मी, एक मला एकच घेतला. मम्मी, मी एक मला एकच घेतला का? पाय ते असं दुखत ना असं ठेवलं.
इकडे बघ ना, पाय बघ ना कसं राहतं.
हे माझे घाल. चालतं तरी कशी अशी अशी चालतात.
हे बघ ना कसं पाय राहतं.
आईच्या गावात
आमच्या पप्पांनी घेऊन गेले नवीन.
100 रुपयाचे
100 रुपये.
मग किती?
तो
130.
गिफ्ट असतो, अनमोल असतो ते, अनमोल.
हा अनमोल आहे, अनमोल. ते अनमोल आहे, त्याची व्हॅल्यू नाही आहे.
लाईक you तुझी व्हॅल्यू नाही, तुझी व्हॅल्यू नाही.
आम्ही पण अनमोल आहे.
जो अनमोल असते तुझी व्हॅल्यू नाही.
मी
तू श्रेय आहेस, तू भूमी आहेस, तुझी व्हॅल्यू नाही.
अनमोल आहे. भूमी ना श्रेया.
हो काहीच आलो तिकडून मगाशी घरी आणि चप्पलच बघत होतो, हिला घालून घातली. पहिला मला येजा बाई गावात बघू इकडे इकडे असं इकडे हा हा, बघ ले ले कोण मोठा आहे ले.
बघ.
ले अरे बाबा.
केस चपटी कर.
दादा दादाच राहील, दादा दादाच राहील.
बघ. ए मी मोठी हो.
ले ले.
बघ. मान खाली कर, मान खाली कर.
मान अशी खाली करू बघ ना. अ कोण उंची कोणची असते? दादा दादाच राहील, तू बारीकच राहशील. तू दोन माल एकच आहे तरी तू पहिल्या मालाच राहशील. ऐ लायकीत राहा.
तिला चालायला जमायला लागला आता.
हा.
चालायला जमायला लागला तिला.
हो, कुत्री मागायला कशी जाशील दाखव.
कुत्री करा मागं.
कुत्री मागायला कशी जाशील दाखव ना. असे फट करके पाराला फट करके
पेंग्विन पेंग्विन.
परलीस मग आता.
ना.
अशा गावात कसला कंटेंट भेटेल ना म्हणा. दीदी परली हिल घालून. बाप रे.